सेवेत तीन नवीन लालपरी दाखल माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते लोकार्पण पाहता पाटील निलंगेकर यांनी जनतेच्या सेवेसाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून निलंगा आगारास पहिल्या टप्प्यात तीन नव्या एस बस देण्यात आल्या आहेत या तिन्ही गाड्यांचा लोकार्पण रविवारी माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते निलंगा आगारात पार पडला माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंदेकर यांच्या प्रयत्नातून निलंद आगारातील सर्व प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी यापूर्वीच आगाराला नवीन बसगाड्या बस देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली होती शिवाय राज्य शासनाच्या निधीतून निलंदा येथे नव्या बसस्थानकाची उभारणी करण्यात आली नवे बसस्थानक व प्रवाशांची वाढती संख्या पाहून आगाराला नव्या बस मिळाव्यात यासाठी परिवहन मंत्री यांच्याकडे पत्राद्वारे मागणी देखील केली होती त्यानुसार आज पहिल्या टप्प्यातील तीन बसेस आगारात उपलब्ध झाल्या असून लवकर आणखी गाड्या आगारात दाखल होणार आहेत या गाड्याचे लोकार्पण संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे शहराध्यक्ष रवी फुलारी वीरभद्र स्वामी किशोर लंगोटे लातूर येथील विभागीय सह अभियंता दिलीप जाधव आगाराचे आगार व्यवस्थापक अनिल बिरवे मच्छिंद्र कोळी श्रुतीताई जगदाळे प्रमोद जिवने राजेंद्र बिरादार बाळासाहेबा जाधव शरद शिंदे गिरीश नाईक शाहू कांबळे माधव पवार रवी पांचाळ बसवराज मठपती व्यंकट सांडूळ वैभव धैर्य छायाताई परेटा